बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक सुभाष सबनीस लिखित कथा ट्राफिक जाम. आमच्या गल्लीतला सुन्या मोरे म्हणजे उचापती पोर. त्याच्या पंजोबांचे सायकल दुरुस्तीचे दुकान होते. पंजोबा गेल्यावर आजोबांनी सायकलबरोबरच मोटरसायकल दुरुस्त करण्याचे शिक्षण मिळवले व आपल्या वडिलांचा छोटा उद्योग हळूहळू मोठा केला. तेव्हा सुन्या अगदीच लहान होता. सुन्या जसजसा मोठा होत होता तसा त्याच्या आजोबांचा व्यवसाय वाढत होता. सुन्या कायम दुकानातच असायचा, काहीतरी खोड्या करीत. त्यांची आता सायकल दुरुस्तीचे एक आणि मोटरसायकल दुरुस्तीचे एक असे दोन दुकाने होती. आजोबांना मदतीला आता सुन्याचे बाबाही असल्यामुळे व्यवसाय जोरात चालला होता. सुन्याही आता मोठा होत होता. सुन्याचे आजोबा आजारी पडले. आता ते आपल्या दुकानात म्हणजे वर्कशॉपवर जाऊ शकत नव्हते. पलंगावर पडल्या पडल्या ते सुन्याला आपल्या व्यवसायातल्या अनेक गोष्टी सांगायचे. सायकल दुरुस्ती आणि सायकलचे पंक्चर काढणे यात कष्ट खूप होते, पण मोबदला जास्त मिळायचा नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मामाच्या गावाच्या रफिक फिटरकडून मोटरसायकल दुरुस्तीचे काम कसे शिकले याचे ते रसभरीत वर्णन करून सांगत होते. त्यामुळे सुन्याच्या मनातही आपल्या आजोबांच्या कामाची गोडी निर्माण व्हायला लागली, किंबहुना झाली. सुन्या दहावीला असताना त्याचे आजोबा देवाघरी गेले. सुन्याला खूप वाईट वाटत होते. आपल्या आजोबांकडून आपल्याला शिकायला मिळाले नाही याची बोचणीही त्याच्या मनाला खात होती. सुन्या दहावीला नापास झाला. सुन्यालाही शाळेत जाण्यात काही रस नव्हता. दहावीचा निकाल लागला आणि दुसऱ्या दिवसापासून सुन्या वर्कशॉपला जायला लागला आणि त्याची शाळा सुटली ती कायमचीच. त्याच्या वडिलांनाही कोणाच्या तरी मदतीची गरज होतीच. त्यामुळे सुन्या आता दोन्ही वर्कशॉपमध्ये मन लावून काम करू लागला. व्यवसाय वाढत होता. सुन्याच्या वडिलांनी चारचाकी गाड्या दुरुस्तीचे काम सुरू करण्याचा विचार केला आणि सुन्याला त्यांच्या मित्राच्या अल्फ्रेडच्या गॅरेजवर चारचाकी दुरुस्तीचे काम शिकायला पाठवले. अल्फ्रेडने सुन्याला आपल्या मुलाच्या मायेनं या व्यवसायातल्या खाचाखोचा शिकवल्या. इलेक्ट्रिकपासून अगदी स्प्रिंग पाठ्याच्या कामापर्यंत सगळे काम बारकाव्यासहित शिकवले. या एक वर्षाच्या कालावधीत चारचाकी दुरुस्तीच्या कामात सुन्या एवढा तरबेज झाला की गाडीच्या आवाजावरून गाडीतला दोष तो सांगत असे. मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग आता स्वतःच्या वर्कशॉपमध्ये होऊ लागला. सुन्याला नेहमी असे वाटायचे, आपण काहीतरी वेगळे करावे. एक दिवस सुन्या आपल्या वर्कशॉपवर बसला होता. गावातला रमेश त्याच्या ट्रॅक्टरला एक गाडी टोचन करून घेऊन आला.
ती गाडी एकदम नवीन होती. अत्याधुनिक तंत्रज्ञानाची गाडी पहिल्यांदा सुन्याच्या वर्कशॉपवर येत होती. त्या गाडीतून एक रुबाबदार व्यक्ती खाली उतरली. सुन्याकडे पाहिल्यावर त्या व्यक्तीने वर्कशॉपवर नजर टाकली आणि तो रमेशला म्हणाला, ह्या ठिकाणी माझी गाडी दुरुस्त होईल? सुन्याला हा अपमान वाटला, पण तो काही बोलला नाही. शेवटी पर्याय नसल्यामुळे गाडी कशी बंद पडली याचं वर्णन गाडी मालकाने केलं. ते ऐकताच सुन्या म्हणाला, साहेब, हे काम साधंसुधं नाही. गाडी नवी दिसते. तुम्ही जिथून गाडी घेतली त्यांना फोन करा, तुम्हाला गाडी बदलावी लागेल. हे ऐकताच तो गाडी मालक एकदम म्हणाला, मी गेले अनेक वर्षांपासून गाड्या वापरतो. या कारणाने गाडी बंद पडली तर लगेच बदलावी लागेल, हे कसे शक्य आहे? मला सांगा, तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही म्हणून तुम्ही असे बोलत आहात ना? गाडीला हातही न लावता तुम्ही असे कसे सांगू शकतात? सुन्या म्हणाला, हे बघा मालक, मी जरी या खेड्यात काम करत असलो तरी मी सांगतो ही गाडी तुम्हाला बदलावीच लागणार. ही गाडी पूर्णपणे खोलून मी जसंच्या तशी फिट करू शकतो, पण गाडी घेऊन अजून 3 महिनेही झाले नाहीत. गाडी सुरू करून दिली तरी 5 किलोमीटर चालेल, पुन्हा बंद पडणारच आहे ही गाडी. गाडी मालकाने शोरूममध्ये फोन केला. दुसऱ्या दिवशी सकाळी शोरूमचा कारागीर येऊन गाडी घेऊन जाऊ असा निरोप मिळाल्याने ते गाडी मालक सुन्याच्या वर्कशॉपवर गाडी ठेवून आपल्या घरी गेले. सकाळी सकाळी कंपनीचे तंत्रज्ञ घेऊन गाडी मालक हजर झाले. गाडीच्या तंत्रज्ञांनी बराच वेळ खटाटोप केला, पण त्यांना काही गाडी सुरू होईना. सुन्या लांबून गंमत पाहत होता. शेवटी गाडी टो करून घेऊन जाण्याचा निर्णय झाला. तसा सुन्या त्या कंपनीच्या माणसांना म्हणाला, गाडीचा काय प्रॉब्लेम आहे ते मला माहीत आहे, मी तुम्हाला सांगतो. त्याने बॉनेट उघडायला लावले. सुन्याने सांगितलेले 4 बोल्ट खोलल्यावर सुन्याने त्या माणसांना इंजिनच्या हेडला गेलेला तडा दाखवला. कंपनीची माणसे एकदम चक्रावून गेली. एक खेड्यातला मेकॅनिक आणि त्याचे ज्ञान पाहून खूपच इम्प्रेस झाले ते. सुन्याने त्यांना सांगितलं, ते बोल्ट होते तसे लावा, गाडी घेऊन जा आणि यांना नवीन गाडी देण्याची व्यवस्था करा. तो गाडी मालक पाहतच राहिला. काल आपण ज्या व्यक्तीला एकदम हलके समजत होतो तर या कंपनीच्या तंत्रज्ञांपेक्षाही खूपच हुशार आहे तो. त्यांनी सुन्याची कालच्या बोलण्याबद्दल माफी मागितली. गाडी मालक आधुनिक तंत्रज्ञान विषयाचे अभ्यासक असल्यामुळे त्यांना सुन्याबद्दल एकदम आपुलकी वाटायला लागली. सुन्याचाही त्यांच्याविषयी आदर वाढला. एक दिवस वर्तमानपत्र वाचताना त्यांचा फोटो आणि त्यांचे नाव वाचून सुन्या एकदम आश्चर्यचकित झाला. त्यांचं नाव होतं डॉक्टर मधुसूदन करंदीकर, 40व्या दशकातील दळणवळण या विषयाचे जाणकार अभ्यासक. दुसऱ्या दिवशी सुन्या त्यांना भेटण्यासाठी शहरातील त्यांच्या बंगल्यावर गेला.
डॉक्टर करंदीकर आपल्या अभ्यासिकेत बसले होते. मॉनिटरवर गेटची हालचाल दिसली. गेटमध्ये सुन्याला पाहताच ते नोकर जाण्याच्या अगोदर उठून सुन्याच्या स्वागताला हजर झाले. सुन्याला पाहताच करंदीकरांना आनंद झाला. सुन्याने काल वाचलेलेच वर्तमानपत्र त्यांच्यासमोर ठेवले आणि म्हणाला, सर, मी हे वाचले. आपण लिहिलेल्या लेखात 2045मध्ये दळणवळणाच्या साधनांचे जे वर्णन आहे त्यापैकी एक साधन मी तयार करीत आहे. ते आपण एकदा पाहायला या, तुम्हाला आवडेल. त्यात जर काही बदल करावायचे असतील तर सांगा मला. यावर काम करायचं आहे अजून. आजोबा आणि वडिलांसारखे नुसत्या वर्कशॉपच्या कामापेक्षा काहीतरी जगावेगळे करून दाखवायचं आहे. आपण मदत कराल का? हे ऐकताच करंदीकर थक्कच झाले. आपण नुसते लिहितो आहे आणि हा माणूस त्यावर प्रत्यक्ष काम करतो आहे म्हटल्यावर करंदीकरांनी उठून सुन्याला मिठीच मारली. नोकराला जेवणाची व्यवस्था करायला लावली. पानं वाढेस्तोवर त्यांनी या विषयावर काढल्या नोट्स, संदर्भीय पुस्तके, लॅपटॉप या सगळ्या वस्तू एका बॅगमध्ये भरल्या. जेवण झाले आणि ते म्हणाले, चला आपण जाऊ तुझ्या वर्कशॉपवर, मला पाहायचे आहे तू काय केलंस ते. असे म्हणून ते नवीन गाडीत बसले आणि सुन्याच्या वर्कशॉपवर आले. सुन्याच्या वर्कशॉपच्या मागच्या एका हॉलसारख्या खोलीत अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनांचे सांगाडे ठेवले होते. भिंतीच्या बाजूला वेगवेगळ्या स्प्रिंगा, वेगवेगळे बोल्ट्स, काही चेन, बॉल, ऑइल, ग्रीस, काही टायर व खेळण्यातल्या अनेक कार आणि विमाने मांडून ठेवली होती. त्यातले एक विमान हातात घेऊन सुन्या करंदीकरांना म्हणाला, सर, हे असे कारयान मी तयार करतो आहे. हे ऐकताच करंदीकरांना भोवळ येणे बाकी होते, कारण त्यांनी असा अंदाज केला होता की एखादी मोटरसायकल अथवा एखादी अतिशय वेगळी अशी कार आपल्याला पाहायला मिळेल. पण येथे तर सुन्याने एकदम बॉम्बच फोडला होता. सुन्या सांगत होता, करंदीकर ऐकत होते. आपल्या मनातील कार यानाचे स्वरूप वेगवेगळ्या पद्धतीने सोपे करून सांगताना सुन्याचा आत्मविश्वास पाहून करंदीकर सुन्याच्या समोर हात जोडून उभे राहिले. गेले 25 वर्ष मी ज्या अभ्यासासाठी खर्ची घातले व जे हाती लागले त्याहीपेक्षा कितीतरी पट मोठे काम या 22 वर्षाच्या सुन्याने केले आहे. सगळं विशद करून सांगितल्यावर सुन्या उठला आणि करंदीकरांना एका वेगळ्या आकाराच्या गाडीजवळ घेऊन गेला. अंतराळातील उडत्या तबकड्यांच्या आकाराची कार पाहताच करंदीकर भान हरपून पाहू लागले. या तबकडीला एका छोट्या कारला असतात तसे 6 टायर बसवले होते. त्या तबकडीमध्ये 10 व्यक्ती बसतील अशी व्यवस्था केलेली होती. तबकडीच्या गोलाकार 12 सीट बसवले होते. प्रत्येक सीट अत्याधुनिक अशा हलक्या फायबरपासून तयार केली होती. बसायला आरामदायक वाटावे म्हणून फिकट निळ्या रंगाचे फोम त्यावर लावले होते.
प्रवाशांच्या 10 सीटच्या मध्ये 2 सीट ऑपरेटरसाठी होत्या. प्रत्येक सीटच्या वर बाहेरचे दिसू शकेल अशा पद्धतीने फायबर ग्लास लावल्या होत्या. ऑपरेटरच्या समोर एक स्क्रीन बसवलेला होता, पण तो नावालाच होता, कारण तो स्क्रीन फक्त शो म्हणून लावलेला होता. त्या स्क्रीनच्या खाली 3 गेअरचे 3 दांडे बाहेर आलेले होते. 5 फूट उंचीच्या तबकडीला एकच दार होते, तेही सेन्सरने उघडेल असे सरकते होते, पण अजून ते हातानेच ऑपरेट करावे लागत होते. सुन्या व करंदीकर दोघेही ऑपरेटरच्या सीटवर बसले. सुन्याने इंजिन सुरू केले. गेअरच्या शेजारचे बटन दाबताच EC सुरू झाला. मंद संगीत ऐकू येऊ लागले. एखाद्या आलिशान कारमध्ये बसल्यासारखे वाटत होते. करंदीकरांना ही तबकडी चालणार नाही याची उत्सुकता होती. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहता सुन्या हसला आणि त्याने गेअर टाकला. गाडी थोडे पुढे गेली व पुन्हा मागे आली. सुनील म्हणाला, सर, ही कार रस्त्यावर लगेच चालू शकते. नोंदणी केलेली नसल्यामुळे अजून रस्त्यावर याची ट्रायल घेतलेली नाही. संध्याकाळ झालेलीच होती. सुन्या आणि करंदीकर खाली उतरले. सुन्याने सीटच्या खालच्या बाजूला असलेली इंधनाची टाकी उघडून दाखवली. करंदीकर यांना त्या खोलीतील पोटमाळ्यावर जायला सांगितले व तो शेजारीच असल्या शिडीवर चढला. तबकडीच्या वरच्या बाजूला असली 5 बटणे दाबताच चारही बाजूनी छोट्या आकाराच्या आणि वरच्या बाजूने तबकडीच्या आकारापेक्षा मोठा पंखा बाहेर आला. सुन्या पटकन खाली उतरला आणि तबकडीमध्ये जाऊन त्याने सगळे पंखे सुरू केले. तबकडी आता हलू लागली होती. करंदीकरांना धक्क्यामागून धक्के बसत होते. आतले बाहेरचे सगळे लाईट सुरू केल्यावर ती तबकडी करंदीकरांना एका वेगळ्याच विश्वात घेऊन गेली. गाडी बंद करून सुन्या बाहेर आला. करंदीकरही खाली उतरले. सुन्या म्हणाला, सर, आपण या गाडीतून रस्त्यावर एक चक्कर मारून येऊ. करंदीकरांनी मान डोलावली. सुन्याने तबकडीच्या समोर असलेले लाकडी फडताळ उघडले आणि गाडी सुरू केली. करंदीकर ही गाडीत बसले. अंधार असल्यामुळे रस्त्यावर कोणीही नव्हते. गाडीही एका मोकळ्या मैदानावर आली. सुन्या खाली उतरला. पंख्यांची बटणे सुरू केली आणि पुन्हा गाडी सुरू करताच गाडी हळूहळू वर जाते आहे असे वाटल्याने करंदीकरांनी पाहिले तर गाडी जमिनीपासून 8-10 फुटावर चाललेली दिसली. करंदीकरांच्या डोळ्यात सुन्याबद्दलचा आदर वाढल्याचे दिसत होते. त्यांनी सुन्याच्या खांद्यावर हात ठेवला. रात्री सुन्या आणि करंदीकर चर्चा करीत बसले असताना सुन्या म्हणाला, सर, माझी गाडी कशी वाटली?
करंदीकर म्हणाले, मी नुसते लिहिले आहे, तू तर ते प्रत्यक्षात खरे करून दाखवलेस. माझ्याकडून पाहिजे ती मदत करायला मी तयार आहे. सुन्याला हेच हवे होते. तो म्हणाला, सर, या गाडीचे इंजिन मी माझ्या गुरुच्या वर्कशॉपमधून आणले आहे. एका नव्या गाडीच्या अपघातानंतर इन्शुरन्स कंपनीच्या लिलावात घेतलेल्या गाडीचे हे इंजिन आहे. या गाडीचा सांगाडा वेगवेगळ्या 6 गाड्यांचा मिळून मी स्वतः बनवलेला आहे. गाडीच्या आतली सजावट माझा मित्र आणि मी आम्ही दोघांनी मिळून केलेली आहे. लायटिंगसुद्धा वेगवेगळ्या गाड्यांमधील वायरिंग काढून केलेली आहे. पाचही पंखे सायकल आणि मोटरसायकलच्या रिंगपासून बनवलेले आहेत. वेगवेगळ्या रेडिएटरच्या पंख्यांना वेल्डिंग करून थोडे मोठ्या आकाराचे पाते तयार केले आहे. वेगवेगळ्या गाड्या आणि ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्समध्ये बदल करून गिअरबॉक्स तयार केलेला आहे. या गाडीच्या इंधनाची क्षमता 3 कारच्या इंधनाच्या बरोबर आहे. यासाठी प्रोटेक्टेड फायबरची वेगळ्याच प्रकारची टाकी तयार केली आहे. अशा प्रकारची इंधनाची टाकी अजून जगात कुठेही अस्तित्वात नसेल, कारण ही टाकी वेटलेस आहे. सर, आता मला फक्त ही गाडी संगणीकृत करायची आहे. मला यातले काहीही ज्ञान नाही, म्हणून वर्तमानपत्राचा तुमचा लेख वाचताच तुमच्याकडे धावत आलो. मला मदत करा सर. हे शक्य झालेच तर या जगात अशी उभयचर गाडी बनवणारा मी पहिलाच व्यक्ती असेन. करंदीकर या खेड्यातल्या एका वर्कशॉप चालवणाऱ्या सुन्याची महत्त्वाकांक्षा पाहून खुश झाले. त्यांनी सुन्याला हवी ती मदत करायला तयार आहे म्हणून आश्वासन दिले. करंदीकरांनी टोकियोमध्ये असलेल्या आपल्या मुलाला अभिजितला लगेचच फोन लावला. त्याला आजचा सगळा वृत्तांत सांगितला. अभिजित हा जपान सरकारच्या एका अशाच प्रकारच्या प्रोजेक्टवर काम करत होता. त्याला सुन्याच्या प्रयोगाबद्दल उत्सुकता वाढली. अभिजितने लगेचच भारतात येण्याचा निर्णय घेतला. त्याला यायला 15 दिवस होते. तोपर्यंत करंदीकरांनी सुन्याच्या नावाने या उभयचर कार यानाचे पेटंट करून ठेवले होते. अभिजित आल्यानंतर सुन्या आणि अभिजित आणि अभिजितचे अजून 4 मित्र मिळून एक अत्याधुनिक अशी उभयचर कार तयार केली. आपल्या देशाच्या सरकारकडे या गाडीच्या चाचणीसाठी परवानगी मागितली. हेलिकॉप्टरपेक्षा थोड्या कमी उंचावरून ही गाडी उडणार होती. सगळ्या चाचण्या यशस्वी झाल्यानंतर या गाडीत देशाचे पंतप्रधान आणि दळणवळण मंत्री यांना बसवून आपल्या देशाच्या देशांतर्गत दळणवळणासाठी होणारा उपयोग, तसेच इतर गाड्यांच्या तुलनेने खूपच कमी असलेली किंमत, यामुळे गाडीच्या निर्मिती करण्यासाठी जागेचा शोध सुरू झाला. या गाडीसाठी लागणारे इंधन हे संपूर्णपणे भारतीय बनावटीचे असावे असा सुन्याचा आग्रह होता. सुन्याने साखर कारखान्यात तयार होणारे इथेनॉल आणि धान्यापासून बनवले जाणारे अल्कोहोल यांच्या मिश्रणापासून तयार होणारे जे रसायन आहे त्याचा वापर या गाडीमध्ये करून पाहिला. तो यशस्वी झाला. या प्रयोगासाठी सुन्याला सरकारच्या वतीने देण्यात येणारा इंधन श्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
आपल्या गावाजवळच हा कार निर्मितीचा कारखाना व्हावा असा सुन्याने आग्रह धरला. त्यासाठी गावाच्या जवळची जागा सुचवली. प्रत्यक्ष उत्पादनाला सुरुवात केली. सुन्या मोरेचा आता एम. सुनील कुमार झाला होता. डॉक्टर करंदीकर, अभिजित करंदीकर आणि एम. सुनील कुमार यांची गणना आता नामांकित उद्योगपतींमध्ये होऊ लागली. देशातील या उभयचर गाड्यांची विक्री वाढली तसे निरनिराळ्या ठिकाणी कारखाने सुरू होऊ लागले. इतर गाड्यांची विक्री मंदावली. संपूर्ण देशातच काय, शेजारच्या देशातही या कारचा खप वाढला होता. या गाडीसारख्या गाड्यांची इतरही अनेक कंपन्यांनी निर्मिती सुरू केली होती. देशात आणि सगळीकडे आकाशात उडणाऱ्या तबकड्या दिसू लागल्या. रस्ते अपघातासारखे अपघात आणि ट्राफिक जाम आता ढगामध्ये होऊ लागलं. त्यामुळे आकाशातील ट्रॅफिक जामवर उपचार शोधण्यासाठी सुन्याने नवीन प्रोजेक्ट हाती घेतला होता. त्याचे ध्येय एकच होते, ढगातील ट्राफिक जाम यावर उपाय शोधणे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.